सोलापूर ग्रामीण हद्दीतील वेळापूर येथील सराईत गुन्हेगार अवधूत शेंडगे याला एमपीडीए कायद्यान्वये पुण्याच्या येरवडा कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले.
माळशिरस तालुक्यातील वेळापूर येथील सराईत गुन्हेगार अवधूत नारायण शेंडगे, राहणार पिसेवाडी, वेळापूर याच्याविरुद्ध शरीराविषयक गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये खुनाचा प्रयत्न करणं, खंडणी मागणं, अवैध सावकारी करणं, घातक हत्यारांचा वापर करून दुखापत करणं, विनापरवाना हत्यार बाळगणं, हत्याराचा वापर करून जबर इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणं असे नऊ गुन्हे वेळापूर तसंच अकलूज पोलीस ठाण्यात दाखल आहेत. त्याच्यावर यापूर्वी प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली होती. तरी देखील पुन्हा पुन्हा त्यानं गुन्हेगारी कृत्ये चालूच ठेवून सर्वसामान्य लोकांमध्ये दहशत आणि भीती निर्माण करून सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा निर्माण केली होती. त्याच्या वाढत्या गुन्हेगारी वृत्तीवर आळा घालण्यासाठी वेळापूर पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात एम पी डी ए कायद्यान्वये प्रस्ताव सादर केला होता. या अनुषंगानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी एम पी डी ए कायद्यान्वये स्थानबद्ध करण्याबाबत आदेश निर्गमित केल्यानं अवधूत शेंडगे याला पुण्याच्या येरवडा कारागृहात स्थानबद्ध करण्यात आलं. सोलापूर ग्रामीण हद्दीतील वाळू तस्करी, शरीराविषयक आणि मालाविषयक अवैध दारू विक्री करणाऱ्या इसमांचे गुन्हेगारी अभिलेख तयार करण्यात आले असून त्यांच्याविरुद्ध एम पी डी ए कायद्यान्वये यापुढे देखील अशाच स्वरूपाची प्रभावी कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिला. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष वाळके, अप्पर जिल्हा दंडाधिकारी अभिजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब गोसावी, पोलीस उपनिरीक्षक Shelke, police head constable Anish Shaikh, Mohan Mansawale, सहाय्यक पोलीस फौजदार Adgale, police head constable Yash Anandpure, Patil, police constable Mali, Pandhare, Hingangaonkar, Kate तसंच जिल्हा दंडाधिकारी कार्यालयाकडील उत्कर्ष देवकुळे, तहसीलदार विलास म्हेत्रे यांनी कामकाज केलं.